सर्व लाडक्या बहिणींचं व विद्यार्थी मित्रांचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. महिला व बालविकास अंगणवाडी मुख्यसेविका विशेष करून त्या संदर्भात कायदे जे प्रकरण आहे त्यामध्ये बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा या संदर्भात पाहत आहोत. खूप जणांचा आग्रह होता सविस्तर घ्या, तर सविस्तर मी देतोय, यूट्यूबवर देतोय आणि आपल्या कोर्समध्ये पण देतोय, काय अडचण नाही. हे पुस्तक घेतलं असेलच, या पुस्तकात नाहीत हे पॉईंट, त्यामुळं सविस्तरपणे बघा. आणि TURNING POINTS mentorship programme जे व्हिडिओमध्ये कोर्स बघत असतील, म्हणजे सॉरी कोर्समध्ये व्हिडिओ बघत असतील त्यांची माफी मागतो, कारण मला यूट्यूबवरही टाकावं लागतं आणि त्यामुळं ते थोडीशी मार्केटिंग करणं गरजेचं असतं, कारण चांगली गुणवत्ता आहे. जॉईन करा, काही अडचण असेल तर हा माझा नंबर आहे, कधीही कॉल करू शकता. आणि हे दोन पुस्तकं आवर्जून तुम्ही घ्या, एकशे एक टक्के फायदा होणार. बरं ठीक आहे. आपला आजचा जो आहे, मागच्या तीन व्हिडिओमध्ये तुम्ही काय पाहिलेलं आहे, कलम एक आणि कलम दोनच पाहिलं, बरोबर? म्हणजे प्रकरण एक आणि प्रकरण दोन. प्रकरण कलम दोन किती होते? एकूण एकसष्ट संज्ञा होत्या, बरोबर? बालन्याय मंडळ काय, बालकल्याण समिती काय, त्यानंतर गंभीर गुन्हा म्हणजे काय, म्हणजे कमा किमान सात वर्षापर्यंतची शिक्षा, त्यानंतर किरकोळ अपराध म्हणजे काय, अशा संज्ञा होत्या, ते आपण पाहिलेलं आहे. म्हणजे एक रिव्हिजन राहावं, तुमच्या लक्षात येत असेल येत असेल ठीक आहे. आजचं प्रकरण दोन आहे, मुलांची काळजी घेण्याची व संरक्षणाची सर्वसाधारण तत्वे. त्यापैकी आपण पाहणार आहोत कलम तीन. आता अधिनियमाची अंमलबजावणी करताना पाळावयाची सर्वसाधारण तत्वे या संदर्भात आहे. केंद्र सरकार, त्याचप्रमाणे राज्य सरकार किंवा कुठलेही मंडळ, म्हणजे जसं बालन्याय मंडळ, ओके, संज्ञामध्ये म्हणलेलं की मंडळ म्हणजे काय, बालन्याय मंडळ, तर मंडळ किंवा इतर अभिकरणे या अधिनियमात अंमलात आणताना पुढील मूलभूत तत्वांचे मार्गदर्शन घेण्यात यावे असं सांगितलेलं आहे. आता ते जी मूलभूत तत्वे आहेत त्याचा मी एक चौकट बनवलेला आहे, ते मी थोडक्यात सांगणार आहे. आता प्रश्न कसे तयार होतात ते शिकवत असताना तुम्हाला मी सांगतो. बघा, निरपराधित्व गृहीत धरण्याचा सिद्धांत म्हणजे एखादी बालक निरपराध आहे, म्हणजे त्यांना आरोपी नाही, ही एक सिद्धांत त्यांनी सांगितलेला आहे. कोणतेही मूल वयाच्या अठरा वर्षापर्यंत कोणत्याही दुष्ट भावापासून म्हणजे दृष्ट म्हणजे वाईट गोष्टीपासून, अपराधी हेतूपासून दूर असे निरपराध निरपराधी म्हणजे गुन्हा करणार नाही असते असे गृहीत धरले जावे असे यांनी सांगितलेले आहे या कायद्यामध्ये. प्रतिष्ठा आणि योग्यतेचा सिद्धांत, सर्व मनुष्य प्राणी समान प्रतिष्ठा देऊन आणि समान हक्काने वागविले जावेत. ओके, सहभागाचा सिद्धांत काय सांगतो? आता हे सगळे सिद्धांत किंवा मार्गदर्शक मूलभूत तत्वे आहेत, हे बघून घ्या. प्रत्येक मुलाचे म्हणणे ऐकून घेतले जावे हा त्याचा हक्क आहे आणि त्याला त्याचा त्याच्या हितावर परिणाम करणाऱ्या निर्णयामध्ये आणि सर्व प्रक्रियामध्ये सहभागी करून घेण्यात यावे आणि मुलाचे त्याच्या वयानुरूप परिपक्वतेनुसार त्याचे म्हणणे विचारात घेतले जावे. त्यानंतर सर्वोत्तम हिताचा सिद्धांत, मुलाचे बाबतीत सर्व निर्णय घेताना पायाभूत विचारसरणी अशी असावी की ज्यामुळे आधी त्याच्या सर्वोत्तम हिताचा विचार केला जायला पाहिजे, असं ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर कुटुंबाच्या जबाबदारीचा सिद्धांत. आता जैविक कुटुंब म्हणजे बायोलॉजिकली फादर्स अँड मदर्स, बरोबर, रक्ताचं नातं असलेलं. ओके, जैविक कुटुंबातील माता पिता असोत किंवा दत्तक विधानानुसार किंवा यथास्थिती संगोपनामुळे झालेले पालकात असो, म्हणजे जसं काही वेळेस आता कोविडच्या काळात काही पालकांचे आई वडील वारले, बरोबर, मग त्याचं पालकत्व त्याच्या चुलत्याकडे असतील, मामाकडे असेल, मावशीकडे असेल, काकाकडे असेल, कोणाकडे ते पालकत्व. ओके, मुलाची काळजी घेणे, संगोपन करणे आणि त्यास संरक्षण देणे ही त्यांची प्राथमिक जबाबदारी असेल. त्यानंतर सुरक्षिततेचा सिद्धांत, यामध्ये काय सांगितलेलं आहे ते बघा. काळजी व संरक्षण प्रणालीकडे असताना आणि त्यानंतरच्या काळात मूल हे सुरक्षित राहील आणि त्याला कोणतीही हानी किंवा दुर्वर्तन म्हणजे वाईट त्याची त्याच्यासोबत वागणूक वाईट रीतीने वागवले जाऊ नये यासाठी सर्वतोपरी उपाययोजनाचे सुनिश्चित केले जावे. या बालन्याय कायदा दोन हजार पंधरा जो आहे त्या अंतर्गत अशा प्रकारचे सिद्धांत किंवा मूलभूत तत्वे पाळली जावेत असं ह्या कलमामध्ये सांगितलेलं आहे, हे एक लक्षात घ्या. सकारात्मक उपाययोजनेचा सिद्धांत, या अधिनियमानुसार कुटुंब आणि संप्रदाय यासह सर्व संसाधने मुलाचे स्वास्थ्यवाढीसाठी हातभार लावणारी, त्याची ओळख विकसित करण्यास सुकर ठरणारे आणि समावेशक व समर्थदायी असे मात्र भेदता कमी करण्यासाठी पोषक असे वातावरण तयार करणारे असावी आणि त्यासाठी मध्यस्थीची गरज आहे. कुठलंही वातावरण, कुठलंही शाळेचं असो, घरचं असो की परिसराचं असो की शेजारापाजाराचं असो, हे वातावरण जर सकारात्मक असेल तर मुलांच्या वाढीवर याचा चांगला परिणाम होत असतो. ओके, त्यानंतर आठवा सिद्धांत त्यांनी सांगितलेला आहे लांछनास्पद शब्द शब्दार्थाचा मीमांसेचा सिद्धांत. म्हणजे असं घाण शब्द समजा बोलताना मुलाचा कोणताही प्रक्रियाबाबत प्रतिकूल वा आरोपात्मक शब्दांचा वापर करण्यात येऊ नये. त्या मुलाबद्दल, कुठल्याही मुलाबद्दल त्याला हीन वाटेल अशा शब्दाचा वापर करू नये, कारण लहान मुलांच्या मनावर खूप मोठा परिणाम पडत असतो. आपण जे काही बोलत असतो त्याचा परिणाम त्यावर सक एकशे एक टक्का पडत असतो. त्यामुळे लांछनास्पद त्या पोराला किंवा कुठल्याही मुलाला वापरू नये, तुम्ही देखील वापरू नये. हक्काचे विसर्जन न करण्याचा सिद्धांत. मुलाचा कोणताही हक्क असू द्या, हा स्वेच्छेने सोडून देणे या गोष्टीस परवानगी नसणे किंवा तसे करणे बंधनकारक नसणे. जरी त्याचा शोध मुलाने वा त्याच्या वतीने दुसऱ्या व्यक्तीने घेतला किंवा मंडळ किंवा समितीने घेतला तरी मूलभूत हक्कांचा व्यवहारात वापर होत नसला तरी हक्काचे विसर्जन होऊ नये. जे त्याचे मूलभूत राईट्स आहेत, फंडामेंटल राईट्स आहेत, त्याचा काय होऊ नये, विसर्जन करता येणार नाही किंवा झाले नाही पाहिजे, असं याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतरचा जो दहावा सिद्धांत आहे आपला समानता असणे, भेदभाव नसण्याचा सिद्धांत. ह्याच्यावरून लक्षात घ्या की लिंग, जात, वंश, जन्मस्थळ, असमर्थता वा तत्सम गोष्टीवरून, ओके, मुलाच्या विरोधात कोणताही भेदभाव केला जाऊ नये आणि प्रत्येक मुलास ज्ञानाच्या व व्यक्तीच्या जवळ जाण्याची मोकळीक संधी व त्या अनुषंगाने वागणूक दिली जावी. अकरावा सिद्धांत आहे एकांतता आणि गोपनीयतेचा हक्क असण्याचा सिद्धांत. मुलाला त्याची जी प्रायव्हसी आहे, त्यानंतर एकांत आहे, त्याचा देखील हक्क आहे असं अकराव्या सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. तर प्रत्येक मुलास त्याची एकांतता आणि गोपनीयता संरक्षित ठेवण्याचा सर्वतोपरी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत साधंत हक्क आहे. ओके, त्यानंतर आहे बारावा सिद्धांत अंतिम आश्रयाचा उपाय म्हणून संस्थेत राहायला पाठवण्याचा सिद्धांत. पुरेशी चौकशी केल्यानंतर शेवटचा आश्रयाचा उपाय म्हणून संस्थेत राहायला पाठविण्याचे पाऊल उचलावे लागणे. तेरावा सिद्धांत आहे मातापित्यांची पुनर्भेट आणि आपल्या कुटुंबावर पूर्वस्थिती राहायला मिळण्याचा सिद्धांत. बाल न्यायालयातील प्रणालीत असलेल्या प्रत्येक मुलाला होईल तितक्या लवकर त्याच्या कुटुंबाशी पुन्हा भेट घडवून त्याला पूर्वीप्रमाणे असलेल्या सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक दर्जानुसार राहण्यास मिळण्याचा सिद्धांत हक्क आहे. जर असे करणे अहिताचे नाही असे आढळले तर, म्हणजे एखादे बालक आहे, बरोबर, आणि तो तुम्ही आरोपी आपण आपण आरोपी म्हणणार नाही, परंतु त्यांना काही चुकीचं केलेलं असेल आणि त्याला शिक्षा झालेली असेल तर त्याला मूळ प्रवाहात आणण्याचा देखील या कायद्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. चौदावा सिद्धांत आहे नव्याने सुरुवात करण्याचा सिद्धांत. काही विशेष परिस्थितीत अपवाद वगळता या अधिनियम या अधिनियमान्वये अर्थात अधिनियमानुसार बालन्याय प्रणालीतील कोणत्याही बालकाची पूर्वीची सर्व अभिलेखे खोडली जातील किंवा खोडले जावेत असं सांगितलेलं आहे. वळणाचा सिद्धांत संपूर्ण समाजाचा व बालकाच्या वा बालकाच्या त्याला किंवा देखील म्हणू शकता. सर्वोत्तम हिताचा विचार करता न्यायालयीन प्रक्रियेच्या आश्रयाशी आलेल्या कायद्याशी संघर्ष करणाऱ्या मुलांच्या बाबतीत उपाययोजना करून त्यांची उन्नती साधण्यावर भर देण्यात यावा असं सांगितलेलं आहे. त्यानंतर सोळावा सिद्धांत जो शेवटचा आहे नैसर्गिक न्यायाचा सिद्धांत. या अधिनियमानुसार न्यायालयीन कक्षेत काम करणाऱ्या सर्व व्यक्तींनी म्हणजे संयुक्तरित्या मंडळांनी बालकाचे त्याच्या बाजूचे म्हणणे योग्य रीतीने ऐकून घेणे याचा हक्क. पूर्वग्रह दूषित विरुद्धचा नियम म्हणजे एखाद्या व्यक्ती एका बाळाबद्दल जर एखादी तुमचा पूर्वग्रह दूषित असेल तर ते चालणार नाही, म्हणजे ते पूर्वग्रह दूषित असावा, म्हणजे त्याच्याबद्दल तटस्थ तुम्ही विचार केलेला असावा आणि आढावा घेण्याचा हक्क याबाबत नीट विचार करून यथायोग्य अशा उचित मूलभूत प्रक्रियांच्या प्रमाणकांना धरून न्यायनिवाडा करण्यात यावा. म्हणजे न्यायनिवाडा करत असताना एखादी निकाल लावत असताना त्याबद्दल कुठल्याही प्रकारची जी म्हणजे त्याच्याबद्दलची चांगले म्हणा वाईट म्हणा. आता पोर्शे अपघात प्रकरण जे झालं होतं पुण्याचं, त्यामध्ये काय झालं होतं, तो श्रीमंत होता आणि बालन्याय मंडळाचे त्या त्या मुलानं दोन दोन जे आहेत, एक महिला आणि एक पुरुष, म्हणजे जे I T सेक्टरमध्ये काम करत होते, त्यांना उडवलं त्याच्या कारण आणि त्याचा डेथ झालं. परंतु बालन्याय मंडळाच्याने काय केले, त्याला निबंध लिहायला लावले. हे एकदम चुकीचं होतं, त्यामुळे खूप मोठं वादळ निर्माण झालेलं होतं. ओके, त्यामुळे बालन्याय मंडळ त्यावेळेस चर्चेत खूप होतं. आता आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एवढंच घेऊया आपण, दहा मिनिटाचा व्हिडिओ आपला पण झालेला आहे. आता त्यानंतरचा पुढचा आहे, तर आता हा हा कायदा आहे ना थोडासा मोठा आहे, पूर्ण जी आर व्यवस्थित वाचून बरोबर तुम्हाला समजावून सांगतो. योग्य ठिकाणी चार्ट तक्ते बनवलेले आहेत. बरं ठीक आहे, ओके. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.